Kundu, me सप्तपदी कल्चरल अँड स्पोर्ट्स असोसिएशनची जनरल सेक्रेटरी आहे. मी तुम्हा सगळ्यांना आमच्या दुर्गा महोत्सवाला आमंत्रित करते. आमची ही पूजा 27 सप्टेंबर टू 2 October पर्यंत आयोजित केलेली आहे आणि आम्हा सगळ्यांना खूप आनंद होईल जर तुम्ही सगळे आले तर.
Second.
आणि मी सगळ्या पुणेकरांना, पुण्यातल्या सगळ्या लोकांना आमंत्रित करते ह्या पूजेसाठी. Thank you so much.
नमस्कार पुणेकर, मी सौमित्र कुंडू आणि सप्तपदी कल्चरल अँड स्पोर्ट्स असोसिएशनचे जे मुख्य मेंबर आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना जे दुर्गापूजा आता जे आपला सप्तपदी कल्चरल अँड स्पोर्ट्स असोसिएशनचे जे दुर्गापूजा आहे ते साफा बँक्वेट बानेरमध्ये आहे आणि ते 27 सप्टेंबर पासून चालू होणार आहे आणि ते 2 ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. ते आपलं जे हा दुर्गापूजा आहे ते दररोज सकाळी दोन दोन वेळे पूजा असतात. एक सकाळी असतात पूजा आणि त्याच्यानंतर जे पुष्पांजली आहे ते असतात आणि त्याच्यानंतर संध्याकाळी परत आरती आणि परत पूजा होतात. आणि ते जे पूजा आहे ते एक तासाच्या पूजा असतात कमीत कमी. मेन इम्पॉर्टंट डे असतात अष्टमी, महाअष्टमी जे आहे ते ह्या वेळी जे पूजा आहेत, संधी पूजा म्हणतात आम्ही, ते संधी पूजा आपल्याला दुपारी 1:21 ला चालू होणार आहे. त्याच्यानंतर जे अष्टमीचे दिवस आहे ते अष्टमीच्या दिवसमध्ये ते 1:45 मध्ये ते दोन बलिदान असतात, ते बलिदान होणार आहे. आणि ते जे मेन मुख्य पूजाचे जे प्रोग्राम आहेत ते असतात. दररोज संध्याकाळी आपल्याकडे कल्चरल प्रोग्राम असतात आणि वेगळे वेगळे प्रोग्राम, काही एक नृत्याचे प्रोग्राम आहे, काही एक सिंगिंगचे प्रोग्राम असतात, काही मेंबर्सच्या सेल्फ आहे, काही ड्रामा आहे, हे सगळे प्रोग्राम आहे दररोज. आणि त्याच्यानंतर नवमीच्या जे मेन हे येतात आपलं जे महानवमीचे जे हवन, होम हवन होतात ते महानवमीमध्ये आहे, ते दुपारी आहे 1:30 ते 2 वाजतापर्यंत. आणि त्याच्यानंतर जे सिंदूर खेला, मी सगळ्यांना, सगळे लेडीज ऑफ महाराष्ट्र पुणे, आम्ही सगळ्यांना आमंत्रण करतोय. जे सिंदूर खेला आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी, फॅमिलीसाठी, फॅमिली प्रॉस्पेरिटीसाठी, लव्हसाठी, टुगेदरनेससाठी. आणि ते तुम्ही लोक जे जे दशमीचा दिवस आहे 2 ऑक्टोबर, ते दिवशी प्लीज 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 या. आणि कमीत कमी आपल्याकडे 1000 ते 2000 महिला असतात ते सिंदूर खेळासाठी. आणि ते जे लंबे ते एका म्हणजे ते माताजीचे जे पूजा करतात ते कमीत कमी आपले जे लाईन असतात ते बाहेरपर्यंत जातात. तो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, प्लीज काम सप्तपदी साफा बँक्वेट बानेरमध्ये आहे. परत मी सांगतोय की ते दिवशी नक्की या आणि फॅमिलीला पण घेऊन या, सगळ्यांना घेऊन या, तुम्हाला खूप छान वाटेल आणि माताजीचा आशीर्वाद भेटेल. So thank you so much and once again welcome, welcome, welcome to Saptapadi Sports and Cultural Association at Safa बँक्वेटला आहे. परत मी सांगतो बानेरला, please. Thank you.
Thank you, thank you so much.
नमस्कार.